तजुर्बे उम्र से नहीं हालातों से बनते हैं.
मृणाल म्हाळस्कर या वडगाव मावळच्या नगराध्यक्षा म्हणून नशीब आजमावणार आहेत.
आज जर कोणी मला स्थानिक लोकांची गरज नाही अशा प्रकारचं विषारी राजकारण करू पाहत असेल तर मात्र येणाऱ्या काळात तात्पुरता वडगावचा आसरा घेतलेली लोक आपल्या गावचं भविष्य ठरवणार का?
जे विद्यमान आमदार स्वतः राष्ट्रवादीचे आहेत, तर त्यांच्या आव्हानाकडे कसं बघता?
सुनील अण्णा शेळके हे जरी राष्ट्रवादीत गेले असले तरी आम्हाला ते आज आमच्याच कुटुंबातले वाटतात. एवढा मोठा जनाधार असताना देखील आमच्या कार्यकर्त्यांना जे फोन येतात, पक्षप्रवेश करा, तिकीट देतो, यावरून प्रतिस्पर्ध्यांनी ठरवावं की ग्राउंड रियालिटी काय आहे ते.
तरुणांनी राजकारणात यायला हवं असं म्हटलं जातं आणि याच विचारांवरती चालून आता मृणाल म्हाळस्कर या राजकारणामध्ये येत आहेत. वडगाव मावळच्या नगराध्यक्षा म्हणून नशीब आजमावणार आहेत. मात्र या सगळ्यामागे त्यांची भूमिका काय आहे, कुठल्या विचारांनी त्या प्रेरित आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याचकडून. मृणालताई, खूप खूप स्वागत तुमचं सकाळमध्ये आणि thank you so much इतका वेळात वेळ काढून.
धन्यवाद.
आता सगळी तुमची गडबड असणार आहे पण त्यामध्ये आलात तुम्ही. अगदी पहिला प्रश्न की मी तुमची दोन वाक्यामध्ये ओळख करून दिली, पण जेव्हा एखादी तरुणी राजकारणामध्ये येते, यंग ब्रिगेड राजकारणामध्ये येते, प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं की ही व्यक्ती नेमकी काय आहे आणि तेच आपण या मुलाखतीमधनं उलगडणार आहोत. त्यामुळे मला अगदी पहिला प्रश्न की तुम्ही स्वतःबद्दल काय सांगाल?
मी स्वतः एक राजकीय सामाजिक कुटुंबात जन्मलेली एक कन्या आहे आणि राजकीय सामाजिक दृष्ट्या जे नेतृत्व करण्याची जी आवड आहे ती मला ही माझ्या कुटुंबाकडूनच मिळालेली आहे. मला तसं बघायला गेलं तर समाजकारण करायला फार म्हणजे आवडीचा विषय आहे आणि आता मी जे येणाऱ्या निवडणुकीसाठी जे काम करणार आहे तर राजकारण हे एक मला माध्यम प्राप्त झालेलं आहे.
पण ताई, असं म्हटलं जातं ना की सध्याच्या काळामध्ये राजकारणामध्ये येण्यासाठी शिक्षण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात, त्यामुळे मला तुमची तीही बाजू जाणून घ्यायला आवडेल.
माझं जे शिक्षण आहे तर ते मी पहिली ते दहावी जे आहे ते सरस्वती विद्या मंदिर तळेगाव दाभाडे येथून पूर्ण केलेलं आहे.
ओके. बरं.
त्यानंतर 11वी 12वीचं जे आहे ते सायन्स विभागातून तळेगाव येथील एका कॉलेजमधून केलेलं आहे. आणि BSL LLB हा जो 5 वर्षाचा कोर्स आहे 12वीनंतर, तर तो मराठवाडा मित्रमंडळ शंकरराव चव्हाण लॉ कॉलेज या महाविद्यालयातून केलेला आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जी डिग्री आहे तर ते DS education म्हणजे डेक्कन एज्युकेशन महाविद्यालय म्हणजे रानडे यांनी जे स्थापन केली होती जी संस्था, त्या महाविद्यालयातून मी माझी मास्टर डिग्री कंप्लीट केलेली आहे.
आणि मग त्याच्यानंतर?
आणि 2008 2020मध्ये माझं पूर्ण शिक्षण कंप्लीट झालेलं आहे आणि 2021 ते आत्तापर्यंत मी गेली जवळपास 5 वर्ष मी प्रॅक्टिसमध्ये आहे.
अच्छा, मग कायदेशीर एक बाजू पण माहिती असणं महत्त्वाचं असतं, कारण जेव्हा तुम्ही प्रशासकीय कामामध्ये जाता त्यामुळे तुमचा तो खरंच जर प्लस पॉईंट ठरणार आहे की अनेक गोष्टी असतात ना की त्याला त्याला काही कायदेशीर जोड द्यावी लागते किंवा समजून घ्यावं लागतं, तर मला वाटतं पुढच्या काळात तुम्हाला त्याचा खूपच चांगला उपयोग होईल.
हो, नक्कीच. जसं तुम्ही म्हटला की कायदेतज्ञ या विभागातून मी येते, तर मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे हे जे मी शिक्षण घेत असताना, तर मला ही संधी जर आमच्या वडगाव च्या नागरिकांनी दिली तर नक्कीच मला जे कायद्याचे ज्ञान अवगत आहे तर त्या कायद्याच्या ज्ञानाचा उपयोग मी नक्कीच प्रशासन यंत्रणा हाताळण्याकरिता मी करेल.
पण मग इतकं उच्च शिक्षण घेतलं, म्हणजे लॉ केलं, मग मास्टर्स केलं आणि इतकं सगळं करून सुद्धा मग राजकारणात यावं असं का वाटलं?
मला कुठेतरी असं वाटत होतं लहानपणापासूनच की जसं मी लहानपणापासून बघत आली आहे की लहानपणी ज्या घरी राजकीय नेते यायचे त्यांच्यामध्ये जे विचार होते तर त्या विचारांची प्रेरणा मला लहानपणापासूनच अवगत होती. आणि माझे वडील जे आहेत ते मावळ तालुक्याचे माजी पंचायत समिती सभापती आहेत आणि त्याचप्रमाणे माझे जे चुलते आहेत स्वर्गवासी ॲडव्होकेट बबनराव गोविंदराव म्हाळसकर हे स्वतः एक कायदेतज्ञ आहेत आणि त्यांचं पण खूप मोठं योगदान आहे वडगाव शहराच्या विकासासाठी. तर ह्या दोघांचा आदर्श ठेवून मला राजकीय क्षेत्रात माझं कायद्याचं ज्ञान घेऊन येण्यात इथे मला आवडेल.
निश्चितच, आणि त्याला आमच्या शुभेच्छा आहेतच. पण आत्ताच्या घडीला म्हणजे तुमच्या भागामध्ये सुद्धा खूप ताकदवार सगळे भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा नेते आहेत, अनेक सिनियर आहेत आणि असं असताना पक्षाने नगराध्यक्ष म्हणून तुमच्या नावाची निवड केली, तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि तुम्हाला उमेदवारी दिली, तर त्यामागे पक्षाचा काय विचार होता? म्हणजे तुमचं आधी बोलणं वगैरे झालं होतं का?
मी तसं बघायला गेलं तर मी खरं तर मला भाग्यवान समजेल की मला एवढ्या कमी वयामध्ये नगराध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळत असेल तर, आणि कायद्याचं ज्ञान मला प्राप्त आहे, त्यामुळं मला माझ्या ज्ञानाचा राजकीयदृष्ट्या कसा उपयोग करता येईल तर त्यासाठी मी नेहमी अग्रेसिव्ह राहणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर मी इथे मला एक गोष्ट सांगायला आवडेल की संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा त्यांचं वय किती होतं, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली तेव्हा त्यांचं वय किती होतं, अशा या सगळ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा माझ्यावरती प्रभाव आहे. त्यामुळे मला नक्कीच आवडेल एवढ्या कमी वयामध्ये राजकारणामध्ये माझं योगदान देण्यासाठी. अर्थातच या युगपुरुषांशी मी स्वतःशी तुलना करते हे असं नाहीच, परंतु या युगपुरुषांच्या ज्या योगदानातून मला नक्कीच प्रेरणा मिळते आहे. आणि याचं जिवंत उदाहरण आपण पाहिलं तर maharashtra राज्याचे जे लाडके मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, हे जेव्हा नगरसेवक होते तेव्हा त्यांचे वय अवघे 21 वर्ष होते. त्याचप्रमाणे महापौर असताना त्यांचे वय अवघे 27 वर्ष होते. ही सगळी जी प्रेरणा आहे आणि त्यांच्या नेतृत्वाचा आदर्श ठेवूनच मी माझ्या राजकीय जीवनातील माझी सुरुवात ही राहणार आहे. आणि आपण वयाचा विचारला तर मला इथे नक्कीच असं सांगायला आवडेल की तजुर्बे उम्र से नहीं हालातों से बनते हैं.
निश्चितच. आणि पुढचा सगळा काळ तुम्हाला राजकारणामध्ये छानच जावो अशा आमच्या शुभेच्छा आहेतच. पण आता पुढच्या काळामध्ये नगराध्यक्ष म्हणून तुम्ही काय करणार आहात? तुमच्याकडे नेमकी गावाचे कशी तुमची भूमिका असणार आहे? गावाचा विकास तुम्ही कसा बघताय?
माझं विजन जे असणार आहे तर त्या मूळ ज्या समस्या आहेत वडगावकर माझ्या मायबाप जनतेच्या, पाणी झालं, वीज झालं, वाहतूक व्यवस्थापन झालं, वडगाव शहराच्या विकास आराखड्याबद्दल झालं, तर ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत तर त्या कशा नियोजितपणे मला सांभाळता येईल ह्याची जबाबदारी घेईल नक्कीच. वडगाव शहरासाठी जो प्रारूप विकास आराखडा आहे तर तो वडगावातील स्थानिक जनतेसाठी हा अन्यायकारक आहे. कारण का जेव्हा प्रस्तावित झाला वडगावचा विकास आराखडा त्यानंतर जवळपास 600 ते 650 हरकती आल्या आणि त्या हरकतींचं त्या कुठल्या मुद्द्यावरती फेटाळण्यात आला याचं प्रशासनाने किंवा चालू सत्ताधाऱ्यांनी अजूनपर्यंत त्याचं काही उत्तर निश्चितपणे दिलेलं नाही आहे. त्यामुळे तो विकास आराखडा माझ्या कायद्याच्या ज्ञानावरती मला तो कसा रद्द करण्यात येईल आणि तो रद्द करण्यासाठी मी maharashtra राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामार्फत कसा रद्द करण्यात येईल याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. कचरा व्यवस्थापनाबद्दल जे आहे तर वडगाव शहरामध्ये 17 प्रभाग आहेत आणि 17 प्रभागामध्ये वेगवेगळ्या गाड्या कचरा गोळा करण्यासाठी जातात. तर त्या जात असताना वडगावमधील प्रत्येक जो नागरिक आहे तर काही नागरिक नोकरीकरिता आहे, काही व्यावसायिक आहेत, तर प्रत्येक नागरिकाचा जो कचरा गाडीमध्ये कचरा टाकण्याचा ही वेळ सगळ्यांची समान नाही आहे. तर जो नागरिक सकाळी पहाटे समजा 7 वाजता जात असेल आणि त्यांच्या प्रभागामध्ये समजा सकाळचे 10 वाजता गाडी येत असेल, कचरा गाडी कचऱ्याचे कलेक्शन करण्याकरिता, तर त्यांना कचरा टाकायला कधी संधीच मिळत नाहीये. त्यामुळे ते कचरा डंप कुठं करतायत, त्यांच्या खाली सोसायटीच्या विभागात किंवा आजूबाजूच्या त्यांचं प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, प्रायव्हेट घर असेल तर तिथे डंप करतायत. आणि ह्या गोष्टी तिथे कचरा टाकल्यामुळे, पब्लिक प्लेसमध्ये कचरा टाकल्यामुळे वडगावची सुशोभीकरण आहे, सुशोभीकरणाकरिता त्या हानिकारक ठरत आहेत. तर कचरा व्यवस्थापनासाठी मी माझ्या प्रत्येक प्रभागामध्ये 2 वेळेस कचरा गाडी पाठवण्याचा माझा प्रयत्न राहील, जेणेकरून मला माझं वडगाव स्वच्छ वडगाव, सुंदर वडगाव, हरित वडगाव करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी. पाणी व्यवस्थापन जे आहे, तर वडगावची जी माझी जनता आहे, मायबाप जनता, त्यांची दिवसाची सुरुवात ही पाण्याने होते. तर त्यांना प्रत्येक माझ्या मायबाप जनतेला मुबलक प्रमाणात पाणी मिळालंच पाहिजे. जर ते पाणीपट्टी भरत असून त्यांना मुबलक प्रमाणात पाणी मिळत नाहीये तर त्यांच्यावरती हा अन्याय होत आहे. आणि दुसरं म्हणजे वडगाव शहर जे आहे तिथं तालुक्याचं राजधानी आहे, महसुली राजधानी म्हणून ओळखलं जातं. तिथे प्रशासकीय इमारती आहेत, जिल्हा व सत्र न्यायालय आहे. असं हे जे वडगाव आहे, तर ह्या वडगावमध्ये तालुक्याला जोडून जी आजूबाजूची गावं आहेत तर त्या आजूबाजूच्या गावांमध्ये नागरिक येतात. पुणे मुंबई शहराचं जे मध्य ठिकाण म्हणून असं गाव ओळखलं जातं, शहर ओळखलं जातं, अशी वडगाव शहराची ओळख असल्यामुळे इथे प्रचंड प्रमाणात वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो इथल्या स्थानिक नागरिकांना भेडसावत आहे. त्यामुळे इथे इमारत असली पाहिजे.
मग ती उभारण्यावर पण तुमचा भर असेल.
हो. आणि तिसरा म्हणजे वीज पुरवठा. तो वीज पुरवठा हा प्रत्येक नागरिकाच्या पर्यंत मुबलक प्रमाणात पोचला पाहिजे. जर ते वीज पट्टी भरत असून त्यांना वीज पुरवठा सुरळीतपणे होत नसेल तर सुरळीत कसा देता येईल मला प्रत्येक नागरिकांपर्यंत, तर तो माझा प्रयत्न राहील. वडगाव शहरामधील भारतीय जनता पार्टीमधील प्रमुख कार्यकर्ते अनंताजी कुडे, संभाजीराजे म्हाळसकर तसेच सुनीताताई भिलारे यांनी अशुद्ध पाणी पुरवठा विरोधात हंडा मोर्चा काढलेला होता. तसेच वडगाव शहरामधील रस्त्याच्या रुंदीकरणाविषयी सुद्धा आवाज उठवला होता. यामध्ये मला स्पेशली सांगायला आवडेल की वडगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या माजी अध्यक्षा धनश्रीताई भोंडवे यांनी ओढे नाले साफसफाई करणे, CCTV बसवणे, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करणे या संदर्भात वडगाव नगरपंचायतीकडे अनेक निवेदने दिलेली आहेत व सातत्याने पाठपुरावाही केलेला आहे त्यांनी. अशा प्रकारे वडगाव शहरातील ज्या चुकीच्या गोष्टी आहेत या गोष्टींसंदर्भात आम्ही नेहमीच आवाज उठवत आलेलो आहोत आणि यापुढेही देखील आम्ही आवाज उठवत राहणार आहोत. आणि वडगाव शहरातील ज्या माझ्या माता भगिनी आहेत तर त्यांच्या सुरक्षतेकरिता मी CCTV बसवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, जेणेकरून त्यांची सुरक्षितता अधिक वाढेल. वडगाव शहरामध्ये जे युवक पिढी आहे त्यांचा स्पोर्ट्समध्ये करिअर घडविण्याकरिता त्यांना प्रेरणा मिळेल. प्रेरणा मिळण्यासाठी त्यांना जे राष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण उभारण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील. आणि त्याचप्रमाणे जे ज्येष्ठ नागरिक आहेत वडगाव शहरातील तर त्यांना त्यांचा विरंगुळा संध्याकाळच्या वेळात किंवा त्यांच्या सकाळच्या सत्रात अनुभवण्याकरिता एक नाना नानी पार्क उभारण्याचा माझा प्रयत्न राहील. पण ते नाना नानी पार्क पूर्ण एका ठिकाणी नसणार, 17च्या 17 विभागामध्ये वेगवेगळे नाना नानी पार्क उभारण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील. वडगाव शहराशी जोडलेल्या ज्या टाकवे MIDC असेल, तळेगाव MIDC असेल, उर्से MIDC असेल, या MIDC मुळे जे वडगाव शहरामध्ये जे नागरिकांचं स्थलांतर होत आहे वडगावच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये आणि जे प्रदूषण होत आहे, तर प्रदूषण होत असताना वडगावच्या नागरिकांना जी शुद्ध हवा प्राप्त होत नाहीये, तर त्या शुद्ध हवा प्राप्त होण्यासाठी मला ओझोन लेअर मेंटेन करण्यासाठी एक काही असा प्रभाग करायचा आहे की जिथं शुद्ध हवा प्राप्त होईल वडगावकर नागरिकांसाठी. कारण का हवा जिथं शुद्ध प्राप्त होईल तेव्हाच ते दीर्घ आयुष्य जगतील माझे सगळे वडगावचे मायबाप जनता. वडगावचा विकास करण्यासंदर्भात जे वडगाव शहरामध्ये 17 प्रभाग जे आहेत, तर ते 17 प्रभागामध्ये आमचे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांनी एक प्रश्नावली तयार केलेली आहे वडगावमधील प्रत्येक नागरिकांसाठी. तर त्या प्रश्नावलीमध्ये असे काही प्रश्न आहेत की प्रत्येक नागरिकाला वडगाव शहर कसं असावं त्यांच्या माध्यमातून, तर त्या संदर्भात जे आहे तर त्या प्रश्नांचा उल्लेख आम्ही त्याच्यामध्ये केलेला आहे, जेणेकरून आम्हाला सोपं जाईल की वडगाव नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या. तर समस्या जाणून घेतल्यानंतर जे काही आम्ही ठरवू त्या संदर्भात आम्ही जाहीरनामा नव्हे तर वचननामा आम्ही वडगावकर नागरिकांना देण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे.
निश्चितच, पण हे सगळं होत असताना ना आपण म्हणजे राजकीय गोष्टींवर पण बोलायला हवं आणि अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या मावळमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे. म्हणजे विद्यमान आमदार स्वतः राष्ट्रवादीचे आहेत, त्यामुळे त्यांना मोठा जनाधार आहे, अनेक गोष्टींमध्ये ते सहभागी असतात. तर त्यांच्या आव्हानाकडे कसं बघता?
तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत आदरणीय सुनील अण्णा शेळके, हे जरी राष्ट्रवादीत गेले असले तरी ते मूळतः हे भारतीय जनता पार्टीचेच एक सदस्य म्हणून कार्यरत होते बराच कालावधी आणि ते स्वतः स्वयंसेवक पण होते. त्यांच्यामध्ये जी विचार आहेत ते मूळतः भारतीय जनता पार्टीचेच आहेत. काही कारणास्तव त्यांना दुसऱ्या पक्षाचा आधार घ्यावा लागला. भाजपामध्ये त्यांनी जो असताना जनसंपर्क ठेवला होता त्याचे त्यांना सकारात्मक परिणाम आजही दिसून येतात, परंतु ते आज रोजी समोरच्या पक्षामध्ये गेलेले आहेत त्याची खंत आम्हाला आजही वाटते. आणि असं जरी असलं तरी आम्हाला ते आज आमच्याच कुटुंबातले वाटतात. एवढा मोठा जनाधार असताना देखील आमच्या कार्यकर्त्यांना जे फोन येतात पक्षप्रवेश करा, तिकीट देतो, यावरून प्रतिस्पर्ध्यांनी ठरवावं की ग्राउंड रियालिटी काय आहे ते.
तळेगावमध्ये एक युतीचा प्रयोग होताना दिसला, त्यामुळे तशा पद्धतीचा प्रयोग काही तुमच्याकडे होण्याची चिन्ह आहेत का?
महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आदरणीय संजय उर्फ बाळा भेगडे यांनी महायुतीचा निर्णय हा तळेगाव शहरापुरतच मर्यादित घेतलेला आहे. त्यांनी वडगाव शहरासाठी वडगाव नगरपंचायत निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी त्यांनी हा जो निर्णय आहे तो तिथल्या स्थानिक ज्येष्ठ नेत्यांवरती सोपवलेला असल्या कारणामुळे महायुतीच्या चर्चेला पूर्णविराम देण्यात आलेला आहे.
सोपवला होता. वडगाव शहराबद्दल तुम्हाला एकूण काय वाटतं आणि इथल्या नागरिकांना काय आवाहन कराल या निमित्ताने?
डोंगर, नद्या, झाडे या सगळ्या निसर्ग सौंदर्याने नटलेले असे हे मावळ तालुक्याचे गाव आहे. तालुक्याची राजधानीच खरं तर. अनेक महत्त्वाची शासकीय कार्यालयही वडगावमध्ये आहेत. म्हणूनच नव्हे तर अनेक वर्ष चालत आलेल्या राजकारणाची दिशा कशी असावी हे ठरवणारं गाव म्हणजे माझं वडगाव. म्हणून ती तालुक्याची राजधानी आहे. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, पदाधिकारी, स्थानिक लोक मिळून वडगावची दिशा ठरवत आलेले आहेत. तालुक्यातील वाढत्या औद्योगिकरणामुळे अनेक परप्रांतीय मावळमध्ये तसेच आमच्या वडगावमध्येही स्थलांतरित झालेले आहेत व इथल्या सभ्यतेशी, संस्कृतीशी एकरूप झालेले आहेत. विचारांची एवढी मांदियाळी असताना आज जर कोणी मला स्थानिक लोकांची गरज नाही अशा प्रकारचं विषारी राजकारण करू पाहत असेल तर मात्र येणाऱ्या काळात तात्पुरता वडगावचा आसरा घेतलेली लोकं आपल्या गावचं भविष्य ठरवणार का, असा विचार प्रत्येक वडगावकराने करावा. आणि मला खात्री आहे की माझे सुज्ञ वडगावकर मायबाप अशा प्रकारचा अन्याय कधीही सहन करणार नाहीत. येत्या 2 तारखेला होणाऱ्या वडगाव नगरपंचायत निवडणूक मतदानाच्या दिवशी आपण मला जनतेतील नगराध्यक्ष म्हणून व सर्व 17 प्रभागातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना नगरसेवक म्हणून कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी कराल हा आशावाद आपल्या मुलाखतीच्या निमित्ताने व्यक्त करते व सर्व मायबाप जनतेच्या चरणी नतमस्तक होऊन आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, आणि तुमच्या पुढच्या सगळ्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत एकदा भेटू पुन्हा. तुम्ही सकाळ सरकारनामाला आलात, वेळ दिलात त्याबद्दल मनापासून आभार. Thank you.